पाटील साहेब यांना निवडून देण्यासाठी प्रचंड संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. खरं पाहिलं तर टाळ्या कोणासाठी वाजवायच्या माहिती आहे तुम्हाला? जे अवघड ठिकाणी बसलेत बघा, टेरेसवर, मंदिराच्या गॅलरीमध्ये खचाखच भरलेले आहेत, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवते. अवघड ठिकाणी बसलेले आहेत, ज्यांनी 8 दिवस सांगतायत, सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना सांगतायत का गड्या हो, आपण वळसे पाटलांना निवडून द्यायचंय. ते आपले लोकनेते माजी खासदार शिवाजीराव पाटील आणि उमेदवार वळसे पाटील साहेब आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख शरदराव बुट्टे पाटील आणि व्यासपीठ वाट्याला आले. 2 मिनिटं, अर्धा मिनिटं संपला, राहिला 1.5 मिनिटं. 1.5 मिनिटात दीडच मुद्दा मांडणार आहे. जी 13 तारखेला या ठिकाणी सभा झाली, त्याच्या अगोदर 12 तारखेला मी त्यांना सांगत होतो का तुम्ही सरळ भाषण करा, पवार साहेब असतील, असू द्या, मोठे थोरले पवार होते, तुम्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची छेडछाड करू नका. आणि त्यांनी योगायोगाने छेडछाड करत असताना कोण दुधावाला, तुपावाला, आंब्यावाला काढलं. आता दुधावाल्यांनी, तुपावाल्यांनी तूप लावून मारायचं ठरवलंय. राजकारणाची लढाई अशी नसते. वळसे पाटलांनी अनेक वेळा सांगितलं भाषण करताना का संस्कृती सोडून भाषण करू नका, आपले विचार आणि विचारांनी लढाई, निवडणूक जिंकायची. परंतु समोरून मारा झाल्याच्या नंतर आम्ही सुद्धा एक एक गन घेऊन धाड धाड फायरिंग करत होतो. आम्ही भाजपवर अन्याय सहन करणार नाही. वळसे पाटलाबद्दल बोलत नव्हते, आम्ही मान्य केलं, पण बाकीच्या कार्यकर्त्यांवर एवढं छान भाषण करत असताना मग हे वळसे पाटलांचे शिलेदार, हे मी सांगितलं होतं, 18 तारखेला जिकडं पहा तिकडे लोकच लोक, गर्दीच गर्दी होईल, कारण ही राष्ट्रवादीची संघटना इतकी जहाल आहे, इतकी बेकार आहे, तर त्यांना तोडून फाडून खाईल म्हणून सांगितलं होतं. आणि म्हणून कड्या कपाऱ्यातून, दऱ्या खोऱ्यातून आलेला मतदार आज पिसाळलेला आहे. एक तर राष्ट्रवादीच्या शेपटीवर त्यांनी पाय दिला, मग काका असल, बाळासाहेब भेंडे असतील, देवेंद्रभाई शाह असतील, यांनी निर्धार पक्का केला होता, जे व्हायचं ते होऊ द्या, पण ही लढाई 18 तारखेला जिंकली या संख्येनं उपस्थित राहून सांगत होते. आणि तो प्रत्यय आपण आज या ठिकाणी बघितला. 39 गावाचा दौरा करत असताना दोन चार गाड्यावाले भेटले महिन्यापूर्वी, म्हणले, "जयसिंग शेठ, तुतारीची बारी लई कडक होईल." अरे म्हणलं, घाट भरू दे, पब्लिक बसू दे, लई जोरात होईल. जर तुमचा निशाण्यापाशी जर उभा नाही राहिला तर जयसिंग आणि आज त्यांना वाटलं असेल, आजपासून हातापायाचा गाठा होईल.
होईल, संध्याकाळची वाटप बंद होईल, एकमेकाचं बोलणं बंद होईल आणि उद्यापासून सगळं स्वस्त होईल. मला विचारतो ते काय करायला पाहिजे, म्हणलं होतं नव्हतं तेवढं एका डावा लाव, नाही तर सगळं सोड आणि घरचा रस्ता गाठ. कारण ही लढाई वळसे पाटलाच्या विरोधात आहे. नाद करायचा होता तर वळसे पाटलाचा नव्हता करत हे सांगत होतो आणि म्हणून ही गती झाली. मित्रांनो, वेळ संपली. नमस्कार.